इथली जिल्हाधिकारी बोलतीये तुमच्याशी. आता तुम्ही बघितलं असेल की छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत महसूल सेवा पंधरवडा आपल्याकडे चालू आहे आणि या महसूल सेवा पंधरवडा अभियान अंतर्गत महसूल उपविभाग उदगीर यांच्या मार्फत आपण विविध ज्या योजना आहेत त्या योजनांचं अंतर्गत लाभार्थ्यांना वाटप करणे असेल, तुमच्या व्यथा असतील, तुमच्या काही अडचणी असतील, या थेट तुमच्या त्या ठिकाणी सोडवल्या जावा, हा त्यामागचा उद्देश आहे. सगळ्यात पहिले तर मी शेतकऱ्यांशी बोलू इच्छिते की त्यांचे जे बहुतेक माझ्याकडे किंवा सगळीकडे भांडणं जे येतात ते आपण बघतो की भाऊबंदकीतनं येतात, कधी बाजूबाजूला शिवार असतात म्हणून येतात. रस्त्याची भांडणं सगळ्यात मोठ्या प्रमाणावर असतात. आम्ही तक्रारी ज्या नोंदवल्या त्याच्यामध्ये आम्ही एक क्यू आर कोड दिला होता आणि त्या क्यू आर कोडच्या अंतर्गत भरपूर तक्रारी आमच्याकडे आल्या. आम्ही त्याचं विश्लेषण केलं तर आमच्या लक्षात आलं की सगळ्यात जास्त तक्रारी या आता एस डी ओ साहेबांनी सांगितलं, सुशांत शिंदे साहेबांनी, की या रस्त्यावरून आहे आणि म्हणून त्या जायमोक्यावर जाऊन आमचे नायब तहसीलदार असतील, तलाठी असतील, ही भांडणं किंवा त्या ठिकाणी सीमांकन निश्चित करणे किंवा अतिक्रमण असेल तर काढून टाकणे आणि आपला पांदन रस्ता नुसता मोकळा करायचा नाही तर त्याच्या बाजूला झाडं सुद्धा लावायचा आपला उद्देश आहे. आणि तुमचे हे सगळे आम्ही आता जीपीएस करणार, म्हणजे पुढे जर कुणी अतिक्रमण केलं तर आम्हाला कॉम्प्युटरवर दिसणार, वारंवार यंत्रणा आमची काम करण्याची गरज नाही. आम्ही तिथूनच बघू की कुठला शेतकरी आपला बांधाच्या तिकडे अतिक्रमण करतोय, तिथूनच आम्ही मॉनिटर करू. आज सगळ्यात महत्वाचं म्हणजे पांदन रस्ते असतील, त्या ठिकाणचं तुमचे अतिक्रमण दूर करणे असतील, याच्यासोबतच बऱ्याच लाभार्थ्यांना आपण रेशन कार्ड वाटप केले, शाळेत जाऊन दाखले सुद्धा वाटप केले, जातीचे प्रमाणपत्र असतील, उत्पन्नाचे प्रमाणपत्र असतील तर त्यामध्ये आपण ते सुद्धा वाटप केले. या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की महसूल जे खातं असतं ते जन्मापासून मृत्यूपर्यंत सगळीकडे आम्ही काम करत असतो. पण आज समाजामध्ये आम्हाला असं वाटलं की जे वृद्ध आहेत, जे खऱ्या अर्थाने आयुष्याची पुढची आधारवड आहे, यांच्याशी आम्ही संवाद साधावा. आणि म्हणून या सेवा पंधरवडा अंतर्गत आम्ही जेवढे वृद्ध लोक आहेत, जे ज्येष्ठ आहेत, ज्येष्ठ ते श्रेष्ठ, काय ज्येष्ठ ते काका श्रेष्ठ, तुम्ही महत्वाचे आहात आणि तुमचा आशीर्वाद नवीन पिढीवर आहे म्हणून तुम्हाला सगळ्यांना आम्ही बोलवलंय संवादासाठी. तर ज्या लोकांना काही माझ्याशी बोलायचं त्यांना सुद्धा मी संवाद साधणार आहे. आज तुमच्या काही अडचणी असेल तर त्या पण आम्ही लिहून घेणार आहे. पहिल्यांदा आम्ही सांगतो की ज्या आई वडिलांना ज्येष्ठ लोकांना त्यांचे मुलं सांभाळत नाही अशा प्रकारच्या तक्रारी आमच्याकडे येतात. त्यामध्ये सुनावण्या होतात. सुनावण्या झाल्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये निर्णय देतो, पण निर्णय दिल्यानंतर आमच्या लक्षात आलं की काही लोक तरी पोटगी भरत नाही, तरी त्यांना सांभाळत नाही, आणि म्हणून अशांची नोंद करून कायद्यान्वये अत्यंत कडक अशी अंमलबजावणी, आम्ही अटक वॉरंट पण काढू शकतो. आणि त्या लोकांना आम्ही आता बांधील करणार की एक तर त्यांनी सांभाळायला पाहिजे, नाही तर जे कायद्यान्वये तुम्हाला आम्ही पोटगी दिलेली ती त्यांच्या चरितार्थासाठी त्या ठिकाणी त्यांनी दिली पाहिजे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की सह्या करताना, अंगठे करताना जरा विचारपूर्वक करत चला. मग नंतर त्यावेळेस तुम्ही सह्या करतात, अंगठे करतात आणि नंतर मग तुम्हाला ते सांभाळत नाही. तुमची संपत्ती शेवटपर्यंत तुमच्याकडेच ठेवा, नंतर मिळणारच आहे समोरच्याला, अजिबात देऊ नका. कारण तुम्ही सन्मानाने राहिलं पाहिजे, प्रतिष्ठेने राहिलं पाहिजे, ही शासनाची भूमिका आहे. तर आज फक्त महसूलच नाही तर ज्या लोकांचे डोळे म्हणजे मोतीबिंदू आहेत त्यांची सुद्धा आरोग्याची तपासणी आम्ही करणार आहे. ही तपासणी झाल्यानंतर कॅटरॅक्टचे ऑपरेशन्स असतील तर त्या पीएचसी मध्ये आम्ही ते सुद्धा सांगणार आहोत. आणि त्याच्या प्रमाणात काही काठीचे वाटप असतील तर ते काठींचे पण वाटप करणार आहे. दर बुधवारी तुमच्यासाठी ओपीडी सुद्धा पीएचसी मध्ये सुरू होतील. आणि महसूल दस्तावेज तुम्हाला तुमच्या नावावर जर घर असेल तर अजिबात घर सोडण्याची गरज नाही. जर तुम्हाला म्हणत असेल कोणी घर सोडा तर तहसीलदार साहेब आहेत, एसडीओ साहेब आहेत, तुम्हाला कायद्याने माता पिता कायदा आहे त्याच्या अंतर्गत अधिकार दिलेला आहे, तो अधिकार तुम्ही वापरा. आणि जर तुम्हाला त्याच्यामध्ये अडचण येत असेल तर आम्ही आहोत. हे सांगण्यासाठी आज हा संवाद आहे. काही मोजकं कोणाला बोलायचं असेल तर मला आवडेल तुमच्याशी संवाद साधायला. काका कुठून आले तुम्ही?
देवचंदी आम्ही
देवर्जन मधनं. आज काय काय कशासाठी आले?
आम्ही या यायला झालं भाऊ आम्हाला.
हा, अच्छा, मग संवाद करायला बोलायला आले आमच्याशी. बर, मग आता तुम्हाला काय अपेक्षा आहे, याच्यातनं काय पाहिजे?
आम्हाला शेती पाहिजे आता.
बर, मग आता शेती करणार का तुम्ही?
हा.
बर, ठीक आहे. अजून कोणाला काही मांडायची आहे का तक्रार? तुमची मला माहिती आहे काका, तुम्ही माझ्याकडे आलेले आहेत, तुमचा आम्ही तुमचा निर्णय देऊ. आता मी तुम्हाला बऱ्याच जणांना ओळखायला लागले, तुम्ही येतात बरोबर आहे? हा, ठीक आहे. अजून कोणाला? हा, या काय म्हणतात ताई, काय म्हणताय?
सांभाळणार नाही, नावावर झाली करून घेतल्या कोरवाडी. आणि मला ती कधी सांभाळणार गेल्या घराच्या बाहेर करून त्या तिघाला बी खोल्या तिथं तिघ्या वाडी करून घेतली. माझ्या नावावर नाही. मला पोरी अजून सांभाळणार.
तिन्ही मुलं आहे, तुमच्याकडे आहे प्रकरण. तुमचं प्रकरण एस डी ओ साहेबांकडे आहे. ती मी आम्ही त्याच्यामध्ये निर्णय घेऊ. त्यांनी जर सांभाळलं नाही तर आम्ही कायद्याने त्यांना सांभाळायला लावू, नाही तर त्यांना पैसे द्यायला लावू. ठीक आहे,
माझं माझं पाजच पडलंय, मी रुपया बी दिला नाही.
बघतो काय म्हणणार आहे बाबा.
त्यांनी तिघांनी करावं आणि तिघांनी वाटून घ्यावं.
ठीक,
हा, आणि मला आज माझं वाढीस लावून गावात
तुम्हाला आता पैशाचे दीड महिन्यात तुमच्या ह्याच्यात तुम्हाला पैसे पण मिळतील. ठीक आहे,
काय शोभा माझी.
ठीक आहे. आता सगळ्यांना आम्ही सांगितलंय, तुमच्या सगळ्या अडचणी आता आम्ही घेणार आहोत. संवाद या ठिकाणी आहे. एक टेबल आणि खुर्ची आमचे तहसीलदार, नायब तहसीलदार या ठिकाणी वर कोण बसणार आहे आता? तहसीलदार साहेब बसतील. प्रत्येकाची अडचण ऐकली जाईल. इथे तुमची अडचण ऐकल्याशिवाय आणि त्याशिवाय तुमच्या याच्यामध्ये नोंदवल्याशिवाय कोणीही जाऊ नये. तर या प्रकारे तुमची प्रमुख भूमिका आमची एवढीच आहे की बांधण रस्ते असणेच आहे. थोडा वेळ लागू शकतो कारण सुनावणी घेऊन निर्णय द्यावा लागतो, पण निर्णय नक्की होईल. मी पुन्हा एकदा एस डी ओ आणि तहसीलदार यांचं या ठिकाणी अभिनंदन करते की एवढ्या सगळ्या लोकांना तुम्ही पैसे लांबून लांबून लोक आले आणि त्या ठिकाणी तुम्ही त्यांची भूमिका ऐकताय. तर तुम्ही श्रेष्ठ आहात, ज्येष्ठ श्रेष्ठच आहेत, आधारवड आहेत, त्याप्रमाणेच आम्ही तुम्हाला वागू.
बाबा बसा इथे, बसा बसा खुर्ची बसा, खुर्ची बसा.
अरे बापरे, काय काय
सर, दोन मिनिटं बोलू द्या मॅडमबद्दल मॅडमबद्दल दोन मिनिट बोलतो रस्त्याबद्दल
काय झालं?
रस्त्याबद्दल.
ए- एकाने सांगा ना तुम्ही सगळेजण काय
हंडरगुळीचे तलाठी आहेत, त्यांना नंतर बोलून घ्या. काका तुम्ही बसा, आम्ही लिहून घेतो. तुम्ही सगळे जरा बसा, कारण मग तुमच्या जागेवर येऊन घेतली जाईल. जागेवर बसा, तुमच्या आपले लोक त्या ठिकाणी येतात. नाही, आता अर्ज द्या तुम्ही, त्याच्यावर सुनावणी घेऊन निर्णय देते. ठीक आहे, घेते घेते.
जा पुढे जाऊन बोला.
त्यांच्या जागेवर द्या त्यांना. आज दिव्यांग लोकांना सुद्धा त्या ठिकाणी तुमची जी मदत आहे, तुम्हाला जी देय आहे ती सुद्धा लवकरात लवकर देण्याचं सगळ्यांनी तक्रार नोंदवली आहे. त्यामध्ये तुम्हाला जे मिळत नसेल ते आम्ही त्या ठिकाणी तपासून लगेच त्या ठिकाणी ती मदत देण्यात येईल. हा पाच टक्के ना बोलते सीओ.
तुम्हाला रेशन कार्ड
हां हां हां
भेटून जाईल तुम्हाला.
तुम्हाला मी सांगते की इथं बसा, अर्ज द्या, काही प्रोसिजर असते, लेखी अर्ज द्या. लेखी अर्ज दिल्यानंतर या सेवा पंधरवड्यातच तुम्हाला तुमची शिधापत्रिका देऊ. ठीक आहे, फक्त बसा आणि अर्ज द्या.
हो हो.
हा,
तहसीलदार रवी साहेबांना निकाल निकाल दिल्यानंतर पत्र दिले पोलिसांना. पोलिसांनी दोन दोन दिवस कारवाई केली, पुन्हा दोन दिवसानंतर कुठलीही कारवाई केली नाही. शासनाचा कायदा आहे, कायद्याप्रमाणे आपण निकाल देत आहात, पण निकालाची अंमलबजावणी होत नाही. बऱ्याच नागरिकांना जुळून खात आहे, हे सगळं माहीत आहे. आणि निकाल दिल्यानंतर पाच हजार रुपये तुम्ही पेन्शन द्या म्हणून सांगितल्यानंतर सुद्धा ते दोन हजार एखादी कुत्र्याला टाकल्यासारखं त्यांना देऊन आहे, आधी मजबुरीने घेऊन आहे. तर त्याच्यासाठी हे खात्याला कसे जमा होतील हे केलं तर जरा बरं राहील अशी माझी विनंती आहे. आणि आपल्या पोलीस खात्यांना जरा संरक्षण, म्हणजे जिल्हा संरक्षण द्या, अशा प्रकारचं काही सांगता येत असेल करता येत तर माझी विनंती आहे. माफी मागून मी तुम्हाला बोलतो.
नाही नाही, माफी काय मागायची, तुमचा अधिकार आहे.
माफी कारण मी ज्येष्ठ नागरिक आहे, कारण काय ते बोलायला तयारच नाही, त्यांना काय कायद्याचं ज्ञानच नाही असं मला वाटतंय वाटतंय ही आणि त्यामुळे तुम्ही कायद्याचं त्यांना काटेकोरपणे अंमलबजावणी करावा एवढीच माझी विनंती आहे. हां.
सांगा,
बोलायचं
असं बोलायचं का असं बोलायचं?
अ, या ठिकाणी मी दावणगाव, तालुका उदगीर, जिल्हा लातूर इथून आलेलो आहे. चार पाच दिवसाखाली आम्ही क्यू आर कोडच्या माध्यमातून एक तक्रार नोंदवली होती आमच्या रस्त्याच्या बाब- बाबतीमध्ये. त्या ठिकाणी मॅडम आमचा रस्ता वीस वर्षापासून तो मोकळा झालेला नव्हता, तरी तहसीलदार साहेबांनी व डेप्युटी कलेक्टर साहेबांनी त्यांच्यामार्फत येऊन तो रस्ता आमचा वीस वर्षापासून मोकळा करण्यात आला आहे आता. आणि तिकडे पावसाळ्यात ट्रॅफिक खूप हाल होते मॅडम, पण तुमच्या ह्या निर्णयामुळे, ह्या क्यू आर कोडच्या निर्णयामुळं आमच्या सर्व गावकर गावकर गावकऱ्यांतर्फे तुमचं मी हार्दिक अभिनंदन करतो आणि तुमचा आमचा या ठिकाणी सत्कार पण आम्ही केले गाव ग्रामस्थांनी सत्कार करण्यासाठी. आणि मी आवर्जून एक सांगतो मॅडम, दुसरी गोष्ट, आज तुम्ही आमच्या तालुक्याला दोन राम लक्ष्मण दिलेले आहेत. एक राम म्हणजे तहसीलदार साहेब आपले आहेतच आणि लक्ष्मण म्हणजे आमचे डेप्युटी कलेक्टर साहेब मॅडम. रात्री बारा वाजता जरी आम्ही कधी कामासाठी फोन लावला तरी आमचे हे दोन्ही अधिकारी तत्परतेनं आपलं काम या ठिकाणी करत असतात आणि प्रत्येकाचीच अडचण असेल तो अडचणचं निराकरण करून त्याचा पाठपुरावा हा शंभर टक्के या ठिकाणी आम्ही साहेब या आपल्या मार्फत करत असतात. हे तुमच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी तुमचा सत्कार करण्यासाठी आम्ही सगळं टीम आलेली आहे, तरी आम्हाला नाराज करू नका. नाही नाही, आम्ही आणलेलं नाही मॅडम सत्कार, आम्ही दावणगाव शेतकरी या की सगळे एक मिनिट.
काय नाही, मग लेखी दिलं का? लेखी दिली का तक्रार?
तुम्ही माझ्याकडे द्या, आज लिहून आहे ते. मी तुमच्याकडे मागच्या पाठवतो, मी येतो.
काय नाही,
बरं, तुम्ही अर्ज लिहून द्या मला, मी करतो त्याच्यावर.
मी संजय गांधीकडे घेऊन टाकते.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
आजच करू, तिथंच थांबा.
तुमचं काम झालं हा समजा.
पावसाळा झाल्यानंतर करून द्या ही विनंती पण आहे मॅडम.
आता माझी सगळ्यांना एकच विनंती आहे, आपल्या आपल्या खुर्ची शांततेत बसा. आमचे लोक तुमच्याकडे तुमची लेखी तक्रार जी आहे ती नोंदवून घेतील. आणि जर तीन प्रकारच्या तक्रारी असतील, एक ज्यांची मुलं त्यांना सांभाळत नाही, लेखी तक्रार द्यायची असेल, नव्याने प्रकरण असेल ते लिहून घेतील. ज्यांची निर्णय झालेला आहे पण त्या निर्णयाची अंमलबजावणी होत नाही ते प्रकरण वेगळ्या पद्धतीने होतील. आणि या दोनच्या व्यतिरिक्त गावामध्ये दुसरी कुठली गोष्ट तुम्हाला
हो.